स्टार इंडिया न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे सांगलीत पूरस्थिती सांगली पोलीस अधीक्षक घुगे यांनी केली पाहणी नागरिकांना सूचना सांगलीतील पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुघे यांनी सरकारी घाट आयर्नविन पूल सूर्यवंशी प्लॉट करणार रोड शिवशंभू चौक येथे भेट देऊन पाहणी केली त्यांनी योग्य बंदोबस्त नेमण्याच्या सूचना दिल्या प्रशासनास सहकार्य करावे पुराच्या पाण्यात उतरू नये गर्दी करू नये आणि फोटो काढण्यास येऊ नये असे आवाहन त्यांनी केले जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार प्रतिबंधात्मक आदेश जारी केले जातील आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्त तैनात असेल असेही त्यांनी सांगितले स्टार इंडिया संपादक प्रकाश लोंढे सर्वांना माझा नमस्ते आपण जिल्हा प्रशासन पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सज्ज आहे पोलीस यंत्रणा पण कार्यरत आहे आपल्या सर्वांना माझं नम्र आव्हान आहे की आपणही सर्वांनी निश्चिंत राहायचे प्रशासनाने दिलेल्या सूचना ना, ना मात्र आपण सर्वांनी सहकार्य करा त्या सूचनांचं पालन करा पोलीस विभागालाही सहकार्य करा या ठिकाणी मी विशेष करून आवर्जून सांगतो की नदीपात्राच्या बाजूनं आपण गर्दी करू नये ते पाहण्यासाठी आपण येऊ नये त्या ठिकाणी लवकरच प्रतिबंधक आदेश जारी करण्यात येतील त्यानंतर आपण कुणीही त्या ठिकाणी गर्दी केली तर आपल्यावर गुन्हे दाखल करावे लागतील त्याचबरोबर नागरिकांना माझं हे पण आव्हान आहे की आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कॉलनीमध्ये जेव्हा पाणी येण्यासाठी सुरुवात होईल प्रशासन जेव्हा आपल्याला नवीन निवाराच्या ठिकाणी शिफ्ट करेल त्या ठिकाणी आपण जाण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करा त्या ठिकाणी योग्य ती व्यवस्था आपली करण्यात आलेली आहे आपण आपल्या घराबाबत निश्चिंत राहा त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात येईल कुठेही चोरीचा प्रकार होणार नाही हे मी आपल्याला ग्वाही देतो तसंच की जे दोन दिवसाचे पुढचे आहेत हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत कारण की नदी पात्रामध्ये किंवा त्याच्या क्षेत्रामध्ये पाऊस हा जास्त पडत आहे आणि त्यानंतर हा पाऊस जर असा सतत कोसळत राहिला तर त्यानंतर आपल्याकडं सांगली मिरज जे लो लाईंग एरिया आहेत त्या ठिकाणी मात्र पाण्याची पातळीही वाढ होणार आहे त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा आजपासून प्रशासन आपल्याला विस्थापित करण्यासाठी कारवाई करत आहे त्या ठिकाणी आपण तात्काळ आपल्या आवश्यक त्या सामानासोबत आपल्या सर्व कुटुंबियांसोबत नवीन निवाऱ्याच्या ठिकाणी शिफ्ट आहे धन्यवाद